जय हिंद विद्यार्थ्यांनो, आज आपण MPSCचा गेल्या 10 वर्षामध्ये जेवढे पण एक्झाम झालेले आहे, राज्यसेवा आणि कंबाईन दोघांचे म्हणतोय. राज्यसेवेमध्ये आता सर्व संवर्ग एकत्र करण्यात आलेले आहे आणि जे कंबाईनचे एक्झाम आहे त्यामध्ये एकूण 10 एक्झाम होतात आपल्या, ज्यामध्ये PSI, STI, ASO, assistant clerk, AMVI, RTO है ना, त्यानंतर क्लरिकल, एक्साईज, सब रजिस्ट्रार या सर्व एक्झामचे जे कट ऑफ आहे ते तुमच्यासमोर आज सविस्तर घेऊन आलेलं आहे. कारण की बरेच विद्यार्थी अभ्यासाला लागतात आणि 100 पैकी 100 मार्क घेण्याच्या मागे लागतात. तर 100 पैकी 100 MPSC स्वतःच देत नाही, कारण की त्यामध्ये 3-4 प्रश्न MPSC स्वतः काय कट करून टाकते, क्वेश्चनच कॅन्सल होऊन जातात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आपल्याला एक्झाम क्रॅक करायची आहे तर किती टाकायचे आपल्याला मार्क्स आपल्या खिशामध्ये ते समजून घ्यायचं आहे आणि जेवढे तुम्हाला मार्क्स काढायचे ते ह्या कट ऑफच्या रेंजवरून कळेल. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कुठल्या एक्झामसाठी PSI साठी किती कट ऑफ लागेल, AMVRTO साठी किती लागेल है ना, आणि एक्झाम कशा कशा एक्झामची पातळी वाढत चालली आहे, कट ऑफची रेंज कशी वाढत चाललेली आहे आणि सर्व सविस्तर लास्टला मी तुम्हाला समजून सांगत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. चला तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करू. बघा, एकदम सिम्पलमध्ये सर्वात पहिले आपण काय करणार आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये जे कट ऑफ लागला आहे, जे की ओपन कॅटेगरीचा, जनरल कॅटेगरीचा आपण बघत आहे. बरेच जणांच्या माइंडमध्ये सर मी तर या कॅटेगरीचा आहे, मी तर या कॅटेगरीचा आहे, माझा कट ऑफ किती लागतो. बघा, सुरुवातीला मी दोन गोष्टी क्लिअर करून देतो. जोपर्यंत तुम्ही वरच्या लेवलचा विचार करणार नाही की मला ओपनपेक्षा जास्त मार्क काढायचे आहे, तोपर्यंत तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकत नाही, एक्झामला बसू पण नका, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला एक्झाम क्रॅक करायची असेल तर जो कट ऑफ आहे या कट ऑफच्या 4, 5, 10 मार्क जास्त घेऊन तुम्ही आपल्याला सेफ स्कोअरमध्ये आणा, जेणेकरून तुम्हाला मेन्सची एक्झाम सुद्धा द्यायची आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण ओपन जनरलचा जो कट ऑफ आहे तो बघणार आहे, जेणेकरून तुम्हाला तेवढ्यापर्यंत जायचंच आहे. जर तुम्ही कॅटेगरी असेल तर यामध्ये थोडेसे 5-6 मार्क कमी होतात, परंतु त्याचा विचार करायचा नाहीये जर तुम्ही या फील्डमध्ये उतरले असणार तर. जर तुमची मेंटॅलिटी एवढीच असेल की मी या कॅटेगरीचा, माझा तर कट ऑफ चांगला लागतो, मी तर स्पोर्टमध्ये आहे, माझा कट ऑफ कमी लागतो, मी तर एक्स सर्व्हिसमॅन आहे, माझा कट ऑफ कमी लागतो, तर ही एक्झाम तुमच्यासाठी नाही आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला नंतरच्या इथून लेक्चरमध्ये पूर्ण डिटेल सांगणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा मी PSI, STI, ASO याचे सर्व कट ऑफ कॅटेगरी वाईज पण देणार आहे. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की ओपन कॅटेगरीला धरून अभ्यासाला सुरुवात करा, नाहीतर काही अर्थ नाही. आपल्याला इथं PhD करायची नाही आहे, आपल्याला एक्झाम क्रॅक करायची आहे, 100 पैकी आपल्याला जास्तीत जास्त मार्क काढायचे आहे. आणि तुम्हाला MPSCचा एक रूल सांगून देतो एकदम सिम्पलमध्ये की MPSC 65% वर तुमचं सिलेक्शन करून देते, जे तुम्हाला इथून सर्व दिसणार आहे. तर आता आपण पहिले राज्यसेवेचे पूर्व परीक्षा आहे त्याचे कट ऑफ कसा लागला होता जनरलचा तो बघणार आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली पाहिजे. 2013 मध्ये बघा, इथे जागा दिसत आहे तुम्हाला, इथे कट ऑफ दिलेला आहे आणि इथं किती पैकी आहे. तर मी सर्वून सांगतो, आता जुन्या पॅटर्नमध्ये कसं होतं, प्रिलिम जो पेपर होता पूर्व परीक्षेचा आणि जो मुख्य प्रिलिममध्ये दोन पेपर होते, एक होते GS1, दुसरा होता CSAT. तर GS1 आणि CSAT हे दोन्ही पेपर 200-200 गुणांचे होते. तर 200 200 400 गुण प्राप्त झाले होते, 400 पैकी कट ऑफ लागत होता. ओके, तर इथं बघा 400 पैकी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जागा होत्या 354 आणि कट ऑफ लागला 177. त्यानंतर 2014ला 435 होता, 138, 366, 125, 135, 153 cut off लागला, 377, 189, 135, 246 कट ऑफ लागला. बघा जागा आणि इकडे कट ऑफ दिसत आहे आणि 420 आणि 197. हे पहिलचे जुने कट ऑफ एवढे इम्पॉर्टंट नाही आहे. आता 2020 पासून जे पॅटर्न चेंज झालं हे इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, कारण की बघा इथे नाही का 400 मार्क्सचाच पेपर होता, परंतु इथं डेसिमल पॉईंटमध्ये कन्वर्ट झालेला आहे, म्हणजे कट ऑफला त्यांनी प्रॉपर डेसिमल पॉईंटमध्ये तुम्हाला दिलेला आहे. तर 200 जागांसाठी जो डेसिमल पॉईंटमध्ये लागला होता कट ऑफ तो 203.5 होता. 2021 मध्ये 405 जागा होत्या आणि 228.3375 एवढा स्कोर लागला होता. पण हे पण काही इम्पॉर्टंट नाही. आता जो कट ऑफ इथून इम्पॉर्टंट आहे तो 10 नंबर पासून पुढे आहे, कारण की इथून पेपर पॅटर्न पूर्णतः चेंज झालेला आहे राज्यसेवेचा. इथे त्यांनी काय केलं, 2022ला जो CSAT होता तो क्वालिफाईंग करून टाकला. 2 पेपर असतात, त्याचं मी पूर्ण तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला एक व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकू, यामध्ये जो बदल झाला MPSC 2025 पासून त्यामध्ये मी पूर्ण चेंजेस सांगितलेले आहे, राज्यसेवेचे पण सांगितले आणि कंबाईनचे पण सांगितले. हा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो, तो बघून घ्या, तिथं तुम्हाला क्रिस्टल क्लिअर होऊन जाईल कसं न्यू पॅटर्न आता चेंज झालेला आहे, त्यामध्ये काय काय गोष्टी आलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये समजून जाईल. तर आपण 2000 जो 22 पासूनचा कट ऑफ आहे तो सर्व बघणार आहे. ओके, बघा इथे तर 2022 मध्ये बघा 623 जागा होत्या, 623 इथून इम्पॉर्टंट आहे. त्या 623 मध्ये 2 पेपर होते, एक होता GS1, दुसरा होता CSAT. राज्यसेवेची गोष्ट करताय तर CSAT हा क्वालिफाईंग होता, तिथं फक्त तुम्हाला 66 मार्क काढायचे होते आणि नंतर GS वर स्कोर होता. तर 200 पैकी ज्या विद्यार्थ्याला 106.5 GS1 मध्ये भेटले, जो पेपर नंबर 1 आहे, त्याचं मुख्य परीक्षेसाठी सिलेक्शन झालं. ओके, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला 110 राज्यसेवेमध्ये काढायची आहे आणि तिकडे CSAT qualify करायचं आहे. बघा 2023 मध्ये जागा 303 होत्या, म्हणजे जागा कमी झाल्या, कट ऑफ थोडासा वाढलेला आहे, 108 झालेला आहे, तरी सुद्धा 110च्या खाली कट ऑफ आलेला आहे. म्हणजे तुम्हाला 200 पैकी GS1 मध्ये जो पहिला पेपर होतो त्यामध्ये 108 स्कोर करायचा आहे, लक्षात ठेवा, म्हणजे 108च्या वरती करायचा आहे. आता जो 2024 ची एक्झाम आहे ती अजूनपर्यंत झालेली नाही आहे, ते पोस्टपोन झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याबद्दल खूप काही झालेलं आहे. तर त्यामध्ये बघा 205 आणि याच्यामध्ये काय केलं आहे, सर्व कॅटेगरीला एकत्र केलेलं आहे. तर 205 ह्या जनरल राज्यसेवेच्या जागा होत्या, ज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे डेप्युटी कलेक्टर, DYSP, CO, BDO, तहसीलदार ह्या जागा होत्या. 26 जागा ज्या आहेत त्या वनसंवर्धनच्या होत्या, 43 जागा ज्या होत्या त्या मृदाच्या होत्या, बहुतेक मृदाच्या. आणि यामध्ये आता कृषीच्या सुद्धा जागा वाढण्याची शक्यता आहे, कारण की जाहिरात आता एक्सटेंड झालेली आहे. तर याची एक्झाम व्हायची आहे. तर समजा तुम्ही पकडून घ्या, याच्यामध्ये तुम्हाला 110 किंवा 115 एवढा तुम्हाला कट ऑफ काढणं अनिवार्य आहे, तेव्हा तुम्ही यामध्ये सेफ पोझिशनला खेळणार आहे. ओके, तर हे झाले तुमचे पूर्व परीक्षेचे सर्व कट ऑफ. आता आपण नेक्स्ट जाणार आहे कंबाईनच्या PSIच्या. बघा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्व परीक्षेचे कट ऑफ तुम्हाला आणून देत आहे. यानंतरचा जो व्हिडिओ बनेल त्यामध्ये PSI, राज्यसेवा या प्रत्येकाचे मी प्री प्लस मेन्स आणि विथ कॅटेगरी, त्यामध्ये OBC, open है ना, SC, NT या सर्वांचे कॅटेगरी वाईज आता इथून पूर्ण व्हिडिओ येणार आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल चालू करून द्या. जसा मी व्हिडिओ टाकेल 2 दिवसामध्ये मी सर्व कट ऑफ टाकणार आहे, PSI, STI, SO with category टाकणार आहे, जेणेकरून प्रत्येक कॅटेगरीला किती आहे ते पण अंदाज लागेल. म्हणजे तुम्ही त्यानुसार 5-6 मार्क 10 मार्क तुम्हाला वाढवायचे हे तुमच्या माइंडमध्ये येऊन जाईल. तरी पण मी पुन्हा सांगतो की ओपनच्या कॅटेगरीला पकडूनच अभ्यास करा, पण तरी मी डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुम्ही तसं कमेंट सेक्शनमध्ये जर तुम्हाला मेन्शन केलं की सर व्हिडिओ घेऊन या तर मला आणखी एक एनर्जी मिळेल, तर तेवढं तुम्ही करायचं आहे. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मेन्शन करायचं आहे. बघा आता PSIचा बघू पूर्व परीक्षेचा. तर PSI खूप जास्त ओपन कॅटेगरीचा कट ऑफ, त्याचाच अभ्यास करायचा आपल्याला. तर 2016 मध्ये बघा 750 जागा होत्या, कट ऑफ लागला होता आपला 42. ठीक आहे, आणि हे सर्व 100 पैकी असते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे 100 पैकी. 2017 मध्ये 649 जागा होत्या, कट ऑफ लागला होता आपला 46. ओके, 2018 मध्ये 387 जागांसाठी 44 एवढा कट ऑफ लागला होता, 494 जागांसाठी 44 कट ऑफ लागला होता. बघा इथं 650, ठीक आहे, यासाठी 43.75. तर तुम्ही 2020 पासूनचं स्ट्रक्चर तर थोडं जास्त फोकस न ठेवायचं आहे, कारण की इथून काय झालं पॉईंटनुसार आलं होतं. बघा 650 साठी 43.75 कमी जरी जागा झाल्या तरी पण 48.25 एवढा थोडासा कट ऑफ वाढला, 48.25. 603 जागा होता 2022 मध्ये, कट ऑफ बघा किती वाढला 52.25, म्हणजे मुलांचा अभ्यास आता वाढत चाललेला आहे. बघा 374 जागा होत्या, जागा कमी होत्या तरी सुद्धा कट ऑफ जवळपास 49.50 झालेला आहे, म्हणजे जवळपास 50च्या जवळपास कट ऑफ लागलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला PSI exam जर काढायची असेल यावेळेची तर लक्षात ठेवा अजूनपर्यंत 2024 ची ॲड आली नाही आहे, 25 ची पण येणार आहे. तर सर्वांनी मेंटॅलिटी ठेवा की आपल्याला 50+ स्कोर करायचा आहे, तेव्हा कुठं तुम्ही या पोझिशनमध्ये येणार आहे, मग तो कोणत्याही कॅटेगरीचा असो. ओके, माइंडसेट एकदम स्ट्रॉंग बनवायचा आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट बघणार आहे आपण STI. बरेच जण STI एक्झामची तयारी करत आहे, तर STIचा पूर्व परीक्षेचा कट ऑफ जो आहे तो कसा आहे, मी मेन्सचा पण कट ऑफ घेऊन येणार आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तसं मला सांगा, आपण सर्व घेऊन घेऊ एक एक पूर्ण STIचं पूर्ण, कारण की एक एक व्हिडिओला मग तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागेल, तर आपण घेऊ सर्व घेऊ. बघा 2016 मध्ये STIच्या जागा होत्या 181, कट ऑफ लागला होता 54. ठीक आहे, त्यानंतर 2017 मध्ये 251 जागा होत्या, 52 कट ऑफ लागला होता. 2018 मध्ये 34 जागा होत्या फक्त, 55 कट ऑफ लागला होता. 2019 मध्ये 35 जागा होत्या फक्त, 56 कट ऑफ लागला होता. 2020 पासून कॉन्सन्ट्रेट करा, 89 जागा होत्या, कट ऑफ गेला आहे 53.75 वर. 2021 मध्ये 609 जागा होत्या, बघा खूप सर्व जागा होत्या, कट ऑफ खाली गेला 46.50 वर गेलेला आहे ओपनचा, जनरलचा. 2022 मध्ये बघा 93 जागा होत्या, कट ऑफ बघा कुठल्या कुठे चालला गेला, 61 वर चालला गेला. त्यानंतर 2023 मध्ये पुन्हा 159 जागा आल्या, 54.25 वर चालला गेला. जर जागा जर या वर्षी किंवा कुठल्याही वर्षी जर जवळपास समजून घ्या आपण येणाऱ्या 150 जर पकडल्या तर तुम्ही समजून घ्या आपल्याला 55 प्लस स्कोर करायचा आहे, 60 प्लस करायचा असं समजून घ्या. जर तुम्ही 60 प्लस स्कोर केला तर आपण सर्व याच्यात क्वालिफाय होऊ शकतो. थोडासा याचा फरक एक्झामच्या त्या दिवस म्हणजे जो पेपर आहे त्या पेपरच्या डिफिकल्टी लेवलवर पण पडणारच आहे, पण तरी इन अँड ॲव्हरेज जो डिफिकल्टी लेवल आहे MPSC कंबाईनची ते तुम्हाला माहिती आहे, तर त्या लेवलपर्यंत तुम्हाला 60-55 स्कोर काढून ठेवायचा आहे. STI नंतर आपण ASO कडे वळलो तर ASO पूर्व परीक्षा आतापर्यंत लागले जे कट ऑफ आहेत ते बघा. तर 2016 मध्ये 43 जागा होत्या, त्यामध्ये 45 कट ऑफ 45 लागलेला आहे. 2017 मध्ये 107 जागांसाठी 55 कट ऑफ लागलेला आहे. 2018 मध्ये 126 जागांसाठी 50 कट ऑफ लागला आहे. 2019 मध्ये 24 जागांसाठी 57, 20 मध्ये बघा 20 पासून कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, 67 व्हॅकन्सी होत्या फक्त आणि 54.75 एवढा कट ऑफ लागलेला आहे. 2021 मध्ये 100 जागा होत्या, त्यामध्ये 53.75. 2022 मध्ये बघा कट ऑफ, कारण की पेपर हा थोडा इझी होता आणि इथून पॅटर्न पण चेंज झालं होतं, सर्व एकाच प्रीमध्ये सर्व एक्झाम होत आहे आता. तर 49, जागा होता, त्यामध्ये 62.75 स्कोर गेला होता. 2023 मध्ये पण 156 जागांसाठी बघा, 156 जागांसाठी 54.25 एवढा जो आहे तो कट ऑफ लागलेला आहे. तर हे सर्व सर्व तुम्ही नोट डाऊन करा, तुम्हाला किती कट ऑफ काढायचा आहे, कोणत्या एक्झामसाठी तुम्ही तयारी करत आहे. ठीक आहे, पुढे आपण सर्व घेऊ कट ऑफ. बघा SR sub registrar ज्याला म्हणतो, आतापर्यंत जो कट ऑफ लागला SRचा तो किती लागलाय, तर याच्यामध्ये दोनच एक्झाम झाल्या. आता पहिले ह्या एक्झाम होत नव्हत्या, याच्या सेपरेट व्हॅकन्सी निघत होत्या, पण 2022 पासून याला MPSC combine मध्ये टाकलेला आहे. तर 2022 मध्ये याच्या 78 जागा निघाल्या होत्या सब रजिस्ट्रारच्या, खूप छान वॅकन्सी आहे, पोस्ट आहे ही, आणि याचा कट ऑफ 61.52 लागला होता. ओके, आणि 2023 मध्ये 49 जागा होत्या, त्याचा 58.50 एवढा कट ऑफ लागलेला होता. खूप छान आहे, कंबाईन मधली पोस्ट आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट याच्यात जाऊ आपण, इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर, ही पण खूप छान पोस्ट आहे. याच्या सुद्धा आधी वॅकन्सी कंबाईन मधून भरल्या जात नव्हत्या 2021 पासून, म्हणून मी तुम्हाला 2020 पासून लक्ष द्यायला सांगितलं होतं. तर 21 पासून याचा सुद्धा कंबाईन मध्ये 10 संवर्ग 10 एक्झाम होतात. तर त्या 10 एक्झामसाठी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व समजून सांगितलेलं आहे. 2021 मध्ये बघा 103 जागा होत्या, कट ऑफ लागला होता तुमचा 63.50. 2023 मध्ये 6 होत्या, 73.75. बघा किती हाय झाला होता, कारण की 7 जागा होत्या. जर तुम्हाला इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर किंवा सब रजिस्ट्रारसाठी अभ्यास करायचा असेल तर व्हॅकन्सी त्याच्या खूप कमी येतात. जर तुम्ही त्याला काढायचं असेल तुम्ही समजून घ्या 65+ एवढा तुमचा जर तुम्ही कट ऑफ काढला तरी तुम्ही आरामात क्वालिफाय करता. ओके, जागा जर खूप कमी असेल तर मग 70-75 पर्यंत जाऊ शकतो, जसा इथं सब इंडस्ट्रियल इन्स्पेक्टरचा गेलेला आहे. ओके, चला नेक्स्ट बघू आता आपण टेक्निकल असिस्टंट पूर्वपरीक्षा, याचा ओपन जनरलचा किती आला, तर टेक्निकल असिस्टंटची जी पोस्ट आहे ती 2021 पासून आली, त्यामध्ये एकूण 14 जागा होत्या, बघा 70.75 लागलेला आहे. आणि 2023 मध्ये एकच जागा होती, त्याची 60.50 लागलेला आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट कर सहाय्यक पूर्वपरीक्षा आतापर्यंत, तर कर सहाय्यक बघा <clears throat> याचा जो कट ऑफ आहे तो किती लागला, 2017 मध्ये 296 जागांसाठी 56 लागला होता, 2018 मध्ये 475 साठी 52 लागला होता, 2019 मध्ये 126 जागांसाठी 55 लागला होता. पण 2021 पासून बघा 2020 ला ऍड नव्हती आली याची, ठीक आहे, 21 पासून 285 ला 59 लागला. बघा याचे पहिले नाही का ग्रुप बी आणि ग्रुप सी चे वेगवेगळे पेपर होते, ठीक आहे, वेगवेगळे पेपर होत होते, म्हणून याचे कट ऑफ पण वेगवेगळे तुम्हाला पाहायला मिळेल. पण इथून तुम्हाला थोडं सारखे सारखे, कारण की याचे एकच प्रिलिमचे पेपर झालेले आहे, तर याच्यामध्ये कट ऑफ वाढलेला दिसेल. 2022 मध्ये बघा कट ऑफ किती वाढलाय, 481 जागांसाठी 60.75 झालेला आहे. 2023 मध्ये किती झालाय, 468 जागांसाठी 46 झालेला आहे. ओके, तर इथे कट ऑफ तुमचे वाढलेले आहे हे लक्षात घ्या, कारण की मुलांचा अभ्यास सुद्धा वाढलेला आहे, पेपर एकाच ह्याच्यात होत आहे कंबाईन मध्ये, त्याच्यामुळे. एक्साइज, बरेच जण एक्साइजची तयारी करतात, त्याचा जो कट ऑफ आहे ओपन जनरलचा तो आपण समजून घेऊ. बघा 2017 मध्ये 300 जागांसाठी 56 लागला होता, 2018 मध्ये 33 जागांसाठी 65, 2019 मध्ये 33 जागांसाठी 63. बघा जागा कमी असेल तर ऑब्वियस कट ऑफ वाढतो, पण तरी पण 65%च्या वरती कट ऑफ चालले नाहीये, एक दोन गेलेले ते तुम्हाला पाहायला मिळेल, तिथे खूपच कमी वॅकन्सी आहे. 2020 मध्ये वॅकन्सी आली नव्हती, का आली नव्हती, कोरोना होता, ठीक आहे. दरवर्षी MPSCच्या जागा निघतात, यावर्षी फक्त 2014-24 ला प्रॉब्लेम असा झालाय की इलेक्शन आणि थोडंफार जे आरक्षणाचा मुद्दा होता त्यामुळे, नाहीतर दरवर्षी एक्झाम येतात. 2020 ला ऍड का नाही आली हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कोरोनाचं इयर होतं. ओके, 2021 मध्ये 114 वॅकन्सी होत्या, 64.50 करोड लागला. 2022 मध्ये बघा 9च होत्या, एक्साईजच्या 73 कट ऑफ लागलेला आहे आणि 2023 मध्ये सुद्धा 6 होता तर 64.25 कट ऑफ लागलेला आहे. तर व्हॅकन्सी खूपच कमी होत्या म्हणून कट ऑफ हाय जाणारच आहे, ऑब्विस आहे. पण व्हॅकन्सी जर 50च्या वरती असेल तर तो कट ऑफ तुम्हाला 60 पर्यंत पाहायला मिळेल. लिपिक टंकलेखन पूर्वपरीक्षा, तर लिपिकचा 2017ला 495 जागांसाठी 61 कट ऑफ होता. 2018मध्ये 423 जागांसाठी 52 कट ऑफ होता. 2019मध्ये 179 जागांसाठी 54 होता. 20मध्ये ॲड आली नव्हती, कोरोना होता. 2021मध्ये बघा 1179 जागा होत्या तर 49.50 कट ऑफ लागला होता. 2022मध्ये 541 जागा होत्या तर 60 कट ऑफ लागला होता. आणि जो 2023मध्ये एकदम कोणी विचार पण नव्हता केला की 7034 जागा आल्या होत्या आणि कट ऑफ लागला होता फक्त 19. ओके, फक्त 19. मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की आपण हे पूर्व परीक्षेचेच कट ऑफ बघत आहे. याचे मुख्य परीक्षेचे मी प्रत्येकाचे, जसं STI असेल तर STIचा जो कट ऑफ आहे पूर्व परीक्षा त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज पूर्व परीक्षेचे आणि मुख्य परीक्षा त्याचे पण कॅटेगरी वाईज इथून 5-6 वर्षातले सर्व कट ऑफ घेऊन येणार आहे. तर तुम्ही चॅनलला बनून राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण समोरच्या वॅकन्सीकडे जाऊ, त्याचे पण कट ऑफ तुम्ही बघून घ्या. तर AMVI पूर्व परीक्षा जी की आतापर्यंत जे कट ऑफ ही एक्झाम होती ही वेगळी होत होती, ही एक्झाम कंबाईनमध्ये झालेली नाही आहे. 2017ची एक्झाम सेपरेट झाली, 2020ची पण झाली, पण आता 2024 नंतरच्या जेवढा पण वॅकन्सी येणार आहे ते हे एक्झाम कंबाईनमध्ये होणार आहे. तर याचा कट ऑफ सुद्धा वाढणार आहे. याचा कट ऑफ तुम्हाला खूप कमी दिसेल पण याचा वाढणार आहे, कारण की कंबाईनमध्येच हे एक्झाम होणार आहे. याचे कारण की पॅटर्न पूर्ण चेंज झालेला आहे, हे आता कंबाईनच्या एक्झाममध्ये टाकलं आहे. तर 2017मध्ये याच्या 832 जागा निघाल्या होत्या. जेव्हा एवढ्या जागा निघाल्या होत्या तर 24 कट ऑफ लागला होता याचा. आणि 2020मध्ये 240 जागा होत्या तेव्हा त्याचा कट ऑफ लागला होता ओपनचा 36. आता 2024मध्ये जे ॲड येणार आहे किंवा 2024मध्ये चान्सेस जास्त आहे किंवा 25मध्ये पण येऊ शकते, तर या 1-1.5 वर्षामध्ये जे ॲड येणार आहे याचा कट ऑफ हायर जाणार आहे, कारण की हे कंबाईनच्या पॅटर्नमध्ये टाकलेलं आहे. याचा पॅटर्न पहिले याच्यामध्ये थोडंसं टेक्निकलचं मेकॅनिकलचं विचारलं जात होतं 20-25 मार्क्सला, त्यामुळे ते विद्यार्थ्यांना ते येत नव्हतं. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी 70 मार्क्सचा पेपर सॉल्व्ह करत होते किंवा 60 मार्क्सचा, त्यामध्ये मॅथ पण 30 मार्क्ससाठी मॅथ रिझनिंग होतं, तर बऱ्याच जणांना मॅथ रिझनिंग पण सॉल्व्ह करताना अडथळे येत होते. तर बऱ्याच काही गोष्टी होत्या. तर हे पॅटर्न जे आहे जुन्या ओल्ड पॅटर्नवर आहे, पण नवीन पॅटर्ननुसार बघा, जुन्या पॅटर्ननुसार पण 36 मार्क काढलेल्या विद्यार्थ्यांनी, तर नवीन पॅटर्ननुसार तुम्ही 45 पर्यंत AMVIचा कट ऑफ लागू शकतो, कारण की तो आता कंबाईनमध्ये टाकलेला आहे. ओके, तर सर्वांनी लक्ष द्या, हा जो पूर्ण कट ऑफचा व्हिडिओ आहे हा सर्व बघून घ्यायचा आहे तुम्हाला, हा याच्या भरोशावरच आपल्याला पुढचा अभ्यास करायचा आहे. तर मी MPSC जे पॅटर्न आहे नवीन त्याचा व्हिडिओ जो आहे ऑलरेडी आपल्या MPSC Dhyas Academy YouTube चॅनलवर बनवला आहे. खूप जोरदार व्हिडिओ आहे, जवळपास खूप लोकांनी बघितला, 100K पर्यंत गेलेला आहे, तर तुम्ही तो बघून घ्या. आणि सोबत सोबत हे सर्व पॅटर्न जे आहे राज्यसेवेचं आणि कंबाईनचं कसं असते त्याच्यामध्ये आता एक्झाम पॅटर्न काय चेंज झालेला आहे, कारण की मॅथच्या याच्यामध्ये खूप मोठा ब्लंडर चेंज केलेला आहे त्यांनी, कारण की तुम्हाला माहित आहे पहिले 15 मार्कला मॅथ रिझनिंग येत होतं, आता 20 ला केलं, 5 मार्क, 5 एका तासामध्ये 60 क्वेश्चनमध्ये ते 5 क्वेश्चन सॉल्व्ह करणे, चेंज केलेलं पॅटर्न खूप भारी जाते, त्यामुळे खूप काही चेंज केलेलं आहे. तर हे पॅटर्न बघून घ्या. आणि हा कट ऑफ जो आहे या कट ऑफला समजून घेतला असेल सर्वांनी तर पुढच्या याच्यामध्ये मी प्रत्येकाचे सेपरेट कट ऑफ घेऊन येणार आहे. तर सर्वांनी पहिले खाली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट सेक्शनमध्ये मला तसं मेन्शन करा की पहिले तुम्हाला कुठल्या एक्झामचा कट ऑफ काढून पाहिजे, STI पाहिजे, PSI पाहिजे, राज्यसेवा पाहिजे, तर तसं मी पहिले तो व्हिडिओ घेऊन येतो जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर चला तर चॅनलला बनवून राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.